नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावरील 20 अतिशय महत्त्वाचे प्रश्न उत्तरे. चला तर मग सुरुवात करूया आजच्या आपल्या व्हिडिओला. प्रश्न क्रमांक 1, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म कोणत्या दिवशी झाला? Option A 14 April 1891, option B 14 April 1901, option C 14 May 1891, option D 14 April 1885. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन ए 14 एप्रिल 1891. प्रश्न क्रमांक 2, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म कोठे झाला? Option A Nagpur, option B Mhow Madhya Pradesh, option C Pune, option D Mumbai. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी महू, मध्य प्रदेश. प्रश्न क्रमांक 3, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे मूळ आडनाव काय होते? Option A Sakpal, option B Ambedkar, option C Patil, option D Shinde. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन ए सकपाळ. प्रश्न क्रमांक 4, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी बहिष्कृत भारत हे साप्ताहिक कोणत्या वर्षी सुरू केले? Option A 1927, option B 1925, option C 1930, option D 1932. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन ए 1927. प्रश्न क्रमांक 5, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना भारतरत्न पुरस्कार कोणत्या वर्षी मिळाला? Option A 1985, option B 1990, option C 1975, option D 1995. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी 1990. अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओचे अपडेट मिळवण्यासाठी GK Express Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन समोरील बटन दाबायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर नक्की करा. प्रश्न क्रमांक 6, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे शिक्षण पूर्ण झालेले पहिले विद्यापीठ कोणते? ऑप्शन ए मुंबई विद्यापीठ, ऑप्शन बी कोलकाता विद्यापीठ, ऑप्शन सी पुणे विद्यापीठ, ऑप्शन डी दिल्ली विद्यापीठ. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन ए मुंबई विद्यापीठ. प्रश्न क्रमांक 7, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पहिले मासिक कोणते? Option A Mooknayak, option B Bahishkrut Bharat, option C Janata, option D Prabuddha Bharat.
आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन ए मूकनायक. प्रश्न क्रमांक 8, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा परिनिर्वाण दिन कोणत्या दिवशी पाळला जातो? ऑप्शन ए 6 डिसेंबर, ऑप्शन बी 26 जानेवारी, ऑप्शन सी 15 ऑगस्ट, ऑप्शन डी 1 मे. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन ए 6 डिसेंबर. प्रश्न क्रमांक 9, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या वडिलांचे नाव काय होते? Option A Ramji Sakpal, option B Maloji Sakpal, option C Bhimrao Sakpal, option D Ganesh Sakpal. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन ए रामजी सकपाळ. प्रश्न क्रमांक 10, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आईचे नाव काय होते? Option A Lakshmibai, option B Ramabai, option C Bhimabai, option D Savitabai. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन सी भीमाबाई. प्रश्न क्रमांक 11, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पहिल्या पत्नीचे नाव काय होते? Option A Savita Ambedkar, option B Ramabai Ambedkar, option C Lakshmibai Ambedkar, option D Jijabai Ambedkar. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी रमाबाई आंबेडकर. प्रश्न क्रमांक 12, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या दुसऱ्या पत्नीचे नाव काय होते? Option A doctor Savita Ambedkar, option B Ramabai Ambedkar, option C Taramati Ambedkar, option D Shalini Ambedkar. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन ए डॉक्टर सविता आंबेडकर. प्रश्न क्रमांक 13, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी डॉक्टर पदवी कोणत्या विद्यापीठातून प्राप्त केली? ऑप्शन ए मुंबई विद्यापीठ, ऑप्शन बी कोलंबिया विद्यापीठ, ऑप्शन सी ऑक्सफर्ड विद्यापीठ, ऑप्शन डी हार्वर्ड विद्यापीठ. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी कोलंबिया विद्यापीठ. प्रश्न क्रमांक 14, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना भारतीय संविधानाचे शिल्पकार का म्हणतात? ऑप्शन ए संविधान सभेचे अध्यक्ष होते, ऑप्शन बी मसुदा समितीचे अध्यक्ष होते, ऑप्शन सी पहिले कायदा मंत्री होते, ऑप्शन डी भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार होते. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी मसुदा समितीचे अध्यक्ष होते. प्रश्न क्रमांक 15, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कोणत्या वर्षी भारताचे पहिले कायदामंत्री पद स्वीकारले? ऑप्शन ए 1947, ऑप्शन बी 1946, ऑप्शन सी 1948, ऑप्शन डी 1950.
आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन ए 1947. प्रश्न क्रमांक 16. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुरू केलेल्या बहिष्कृत भारत या मासिकाची सुरुवात कोणत्या साली झाली? Option A 1927, option B 1923, option C 1932, option D 1935. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन ए 1927. प्रश्न क्रमांक 17. बुद्ध आणि त्यांचा धम्म हे पुस्तक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कोणत्या वर्षी प्रकाशित केले? Option A 1956, option B 1957, option C 1958, option D 1955. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी 1957. प्रश्न क्रमांक 18. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना किती पत्नी होत्या? Option A 1, option B 2, option C 3, option D 4. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी 2. प्रश्न क्रमांक 19. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी बुद्ध धर्माची दीक्षा कधी घेतली? Option A 1950, option B 1956, option C 1945, option D 1948. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी 1956. प्रश्न क्रमांक 20. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा बुद्ध धर्म दीक्षा सोहळा कुठे झाला? Option A Pune, option B Nagpur, option C Mumbai, option D Delhi. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी नागपूर. अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओचे अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन समोरील बटन दाबायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच महत्त्वपूर्ण माहितीच्या व्हिडिओसोबत. धन्यवाद.